श्री khanderayachi aarti. जय देव जय देव जय शिव मल्हारी ओ राजा मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुत्सरतारी. जय देव जय देव. पंचानन हय वाहन सुरभूषित नीळा, खंडा मंडित दंडित दानव अवलीळा. मनी मल्ला मर्दोनिया जो धूसर पिवळा, हिरे कंकणे बाशिंगे सुमणांच्या माळा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुत्सरतारी. जय देव जय देव. सुरवर संवर वर दे मजलागी देवा, नाना नामे गाईन ही तुमची सेवा. अघटित गुण गावया वाटतसे हेवा, फणीवर शिनला तो किती नर पामर केवा. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुत्सरतारी. जय देव जय देव. रघुवर स्मरणी शंकर रधीनी वाला, तो हा मल्लांतक अवतार झाला. या लागी आवडे भावे वर्णिला, रामी रामदासा जीवलग भेटला. जय देव जय देव जय शिव मल्हारी हो राजा मल्हारी, वारी दुर्जनासुरा भवदुत्सरतारी. जय देव जय देव.